नमस्कार, मी सौ मुक्ता कोरपे. माझ्या कवितेचं नाव आहे मन. मनाचे मनाशी असणारे नाते, मनाचे मनाशी असणारे नाते बुद्धीला नेहमी जड का जाते? बुद्धीला नेहमी जड का जाते? एकांतात मन राहते आठवणींमध्ये झुरत, एकांतात मन राहते आठवणींमध्ये झुरत, तेव्हा बुद्धी मात्र हसत हसत बघत राहते सुरत, तेव्हा बुद्धी मात्र बघत राहते हसत हसत सुरत. मनाला वाटते, मनाला वाटते मला समजूनच घेत नाही कोणी. बुद्धी म्हणते मी असताना जातो कशाला कोणाकडे, मी असताना जातो कशाला कोणाकडे. मनाला पाहून, मनाला पाहून बुद्धीलाही वाटते थोडे वाईट, बरं का, मनाला पाहून बुद्धीलाही वाटते थोडे वाईट, पण मनाच्या हट्टापुढे बुद्धी होते टाईट, मनाच्या हट्टापुढे बुद्धी होते टाईट. शेवटी दोघेही मानतात हार, शेवटी दोघेही मानतात हार आणि म्हणतात पटणार नाही आपले काही फार, पटणार नाही आपले काही फार. मनाचाच कारभार सारा, मनाचाच कारभार सारा असे वाटते मनाला, पण त्याच्यावर नियंत्रण करणारी आहे बुद्धी, माहिती साऱ्या जगाला. पण त्याच्यावर नियंत्रण करणारी बुद्धी माहिती साऱ्या जगाला. मनाचा आणि बुद्धीचा नेहमीच आहे छत्तीसचा आकडा, मनाचा आणि बुद्धीचा नेहमीच आहे छत्तीसचा आकडा, पण मनावर पगडा आहे बुद्धीचा तगडा, पण मनावर पगडा आहे बुद्धीचा तगडा. शेवटी मन ते मनच आहे, शेवटी मन ते मनच आहे, पण बुद्धीला मात्र त्याचीच ओढ आहे, त्याचीच ओढ आहे. धन्यवाद.